मुंबईत अवकाळी पावसासोबत वादळी वारा येतो काय? या वाऱ्यानं घाटकोपरमध्ये एक महाकाय होर्डिंग कोसळतं काय आणि यात एका क्षणात सोळा जणांचा जीव जातो काय? मुंबईतील ही घटना सर्वांच्याच मनाला चटका लावून जाणारी होती. या घटनेचा व्हिडिओच इतका भयंकर होता की तो पाहतानाच अंगावरती काटा येतो. मग ज्या निष्पापांचे यात जीव गेलाय त्यांच्यावर काय परिस्थिती ओढावली असेल याची कल्पनाच न केलेली बरी. या घटनेनंतर रडारवर आला तो होर्डिंगचा मालक भावेश भिंडे. ज्या दिवशी ही घटना घडली तेव्हापासूनच तो गायब होता. राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री, विरोधी पक्षनेते अशा महत्त्वाच्या नेत्यांनी घटनास्थळाला भेट दिली. दोषींवर कारवाईचं आश्वासन दिलं गेलं. यामुळे या गायब झालेल्या भावेश भिंडेला लवकरात लवकर पकडण्याचं आव्हान मुंबई पोलिसांसमोर होतं. अखेर तीन दिवसांनी भिंडेला थेट राजस्थानातून अटक करण्यात आली आहे. भिंडेच्या अटकेची कहाणी थरारक आहे. त्याला नेमकं कसं पकडलं हेच आपण पुढच्या काही मिनिटात जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. घाटकोपरमध्ये पेट्रोल पंपावर एकशे वीस बाय एकशे वीस फुटाचं महाकाय होर्डिंग कोसळल्यानंतर जाहिरात कंपनीचा मालक कोण, पेट्रोल पंप कुणाचा याचा शोध सुरू झाला आणि एक नाव पुढे आलं ते म्हणजे भावेश भिंडे. त्याचे काही राजकीय नेत्यांसोबतचे फोटोही पुढे आले. इतकंच काय तर त्यानं दोन हजार नऊ मध्ये विधानसभा निवडणूक लढवल्याचंही उघडकीस आलं. त्याच्या शपथपत्रातील माहितीनं त्याची संपूर्ण कुंडलीच समोर आली. चोवीस गुन्ह्यांची नोंद असलेल्या या भिंडेवर जानेवारी महिन्यात बलात्काराचाही गुन्ह्याची नोंद होती. घाटकोपर ते ठाणे पट्ट्यात या भावेशनं जाहिरातीच्या होर्डिंगच्या बिझनेसमधून आपलं प्रस्थ निर्माण केलं होतं. हा झाला भावेश भिंडेचा बायोडेटा. ज्यावेळी हे महाकाय होर्डिंग कोसळलं त्याच क्षणापासून भावेश फरार होता. होर्डिंग दुर्घटनेप्रकरणी पंतनगर पोलिसांनी भिंडे विरुद्ध तीनशे चार, तीनशे सदतीस, तीनशे अडतीस या कलमांखाली गुन्हा दाखल केला होता. त्याची इगो मीडिया कंपनी ज्या पत्त्यावरती रजिस्टर होती त्यात त्यानं राहता पत्ता मुलुंडचा दिला होता, पण त्या जागी तो राहत नसल्याचं लक्षात आलं. भिंडेला शोधून काढण्यासाठी स्थानिक पोलीस आणि गुन्हे शाखेची मिळून एकूण आठ पथकं तैनात करण्यात आली. पोलीस आपल्या मागावर आहेत याची चुणूक भिंडेला न लागू देता सिक्रेट मिशन पद्धतीनं त्याला ताब्यात घेणं हे टास्क होतं. कारण भावेश जाहिरात विश्वात मुरलेला असल्यानं त्याचं कॉन्टॅक्ट नेटवर्क तगडं असणार याची कल्पना पोलिसांना होती. त्याला जराशी शंका आली की तो जागा बदलणार हे पोलिसांना ठाऊक होतं. मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेनं सावध पावलं उचलत भिंडेचं लोकेशन ट्रेस करणं सुरू केलं. पोलिसांकडे एक लिंक होती, ती म्हणजे भिंडे त्याचीच कार आणि ड्रायव्हरला सोबत घेऊन पळाला होता. यात तो होर्डिंग कोसळल्यानंतर लोणावळ्यापर्यंत रस्त्यानं गेला, त्यानंतर तो परत ठाण्यात आला आणि पुढे नंतर तिथून अहमदाबाद, मग तिथून पुढे थेट राजस्थानचं उदयपूर त्यानं गाठलं होतं.
उदयपूरमध्ये त्यानं आपल्या भाच्याच्या नावावरती हॉटेलमध्ये एक खोली बुक केली होती. मग काय, मुंबई पोलिसांची एक टीम थेट त्या हॉटेलमध्ये पोहोचली. हे मिशन इतकं सिक्रेट ठेवलं गेलं की स्थानिक पोलिसांनाही याची कल्पना दिली गेली नव्हती. जयपूरच्या हॉटेलमध्ये पोलीस सकाळी पोहोचले आणि तिथं धाड टाकली, पण भिंडे तिथं नव्हता. संपूर्ण हॉटेलचा तपास करून झाला होता, पण तो खोलीत परतू शकतो याची दाट शक्यता पोलिसांना वाटली. दिवसभर पोलिसांनी त्याची वाट पाहिली आणि संध्याकाळी तो पुन्हा त्याच हॉटेलमध्ये परतला. पोलिसांनी अगदी शिताफीनं भावेशच्या मुसक्या आवळल्या. तसंच त्याला थेट फ्लाईटनं पहाटे पाच वाजता मुंबई विमानतळावर आणलं गेलं. त्यानंतर गुन्हे शाखेच्या कार्यालयात नेण्यात आलं. आज त्याला कोर्टासमोर हजर केलं जाणार आहे. भावेशच्या अटकेनंतर त्याच्या चौकशीतून आता होर्डिंग प्रकरणाचे धागेदोरे कुठवर जातात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. परवानगी नसतानाही इतकं मोठं होर्डिंग उभारण्याचं पाठबळ त्याला नेमकं कसं आणि कुठून मिळालं? रेल्वे पोलिसांची यात काय भूमिका होती? या प्रश्नांची उत्तरंही आता भावेश भिंडेच देऊ शकणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि लोकमत मुंबईला फेसबुक, इंस्टाग्रामवर फॉलो करा. यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.